श्रोते हो नमस्कार. केंद्र सरकारच्या विकासात्मक योजनांवर आधारित विशेष प्रासंगिक या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं नुकतेच तिसऱ्या कार्यकाळातले पहिले 100 दिवस पूर्ण केले आहेत. या काळात पायाभूत सुविधांपासून ते शेतकरी, शिक्षण, आरोग्य या क्षेत्रात मोठे निर्णय घेतले आहेत. पायाभूत सुविधांसह महिला सक्षमीकरणावर देखील भर देण्यात आला आहे. लखपती दिदी योजनेच्या माध्यमातून महिला आर्थिक स्वावलंबनाकडेही लक्ष दिलं आहे. देशातल्या 90 लाख बचत गटांच्या माध्यमातून 10 कोटी महिलांना या योजनेत सामील केलं जात असून डिजिटल साक्षरताही वाढवली जाणार आहे. आतापर्यंत 1 कोटी लखपती दिदींचं वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयांपर्यंत वाढलं आहे. मुद्रा योजनेत कर्जमर्यादा 10 लाख रुपयांवरून 20 लाख रुपये करण्यात आली आहे. आजच्या भागात आस्था जनविकास या सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर आरती श्यामल जोशी यांनी सरकारच्या या निर्णयांविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं.
ह्या 100 दिवसामधले जे काही महत्त्वाचे निर्णय होते त्या निर्णयांबद्दल थोडक्यात मी सांगू इच्छिते की रेल्वे, रस्ते आणि शेतकरी यांच्या विकासावर ह्या 100 दिवसामध्ये जास्त भर दिलेला दिसून आला. 11 लाख कोटीच्या खर्चातून रोजगार निर्मितीचा प्रयत्न आहे. राष्ट्रीय सरकार धोरण लागू झालं. किसान सन्मान निधी हा अधिक लोकांपर्यंत पोहोचला. स्टार्टअप योजना असेल, रोजगार कौशल्यवाढीसाठी 2 लाख कोटी मंजूर करण्यात आले. 1 कोटी तरुणांना कंपन्यांमध्ये इंटर्नशिप देण्याचा निर्णय घेण्यात आला. मेडिकलच्या विद्यार्थ्यांसाठी 75,000 जागांची निर्मिती करण्यात आली. वाढवण बंदर प्रकल्प असेल किंवा इतर योजना असतील, या सगळ्या योजनांकडे किंवा प्रकल्पाकडे पाहताना एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की ह्या जेव्हा योजना लागू होतात, प्रकल्प सुरू केले जातात, तेव्हा अदृश्यपणे समाजामध्ये रोजगार निर्मिती होत असते. आणि कुठल्याही समाजामध्ये रोजगार निर्मिती जेव्हा होते तेव्हा तो समाज हा सक्षम होत असतो. आणि ह्याचं जर आपण चक्र असं पाहिलं तर गरिबी, व्यसनाधीनता, गुन्हेगारी, अज्ञान ह्याच्यातून समाजाची मुक्तता होत असते. आता उदाहरणच घ्यायचं झालं तर लखपती दिदी योजना जी आहे तिच्याकडे मी तुमचं लक्ष वेधते. लखपती दिदी योजना म्हणजे पूर्वी बघा आपण असं म्हणायचो की एखादा व्यक्ती लखपती आहे तेव्हा श्रीमंत आणि गरीब ही आपल्याला दरी जाणवायची. परंतु आता एखाद्या बचत गटामार्फत जेव्हा एखादी स्त्री सक्षम होते तेव्हा तिचं कुटुंब सक्षम होत असतं. एखादी रोजगार निर्मिती करून त्यांना आत्मसन्मान दिलं जातं, आत्मभान दिला जातो. आणि आपल्याला असं लक्षात येतं की महाराष्ट्रामध्ये 75 लाख कुटुंब ह्या लखपती दिदी अंतर्गत जोडले गेले आणि येत्या भविष्यकाळामध्ये 2 कोटी कुटुंब जोडण्याचा सुद्धा संकल्प करण्यात आलेला आहे. आता हे जरी उदाहरण महाराष्ट्राचं असलं तरी देशभरामध्ये अशी कितीतरी कुटुंब आहेत की ती कुटुंब अशा पद्धतीने लखपती होतील. आणि जेव्हा एकदा व्यक्तीला चांगलं विधायक काम करण्याची सवय लागते तर मला असं वाटतं की संपूर्ण कुटुंब, तो समाज एका चांगल्या दिशेने वाटचाल करत असतो. घरकुल योजनेकडे जर आपण बघितलं तर आगामी काळामध्ये 3 कोटी घरं या अंतर्गत बांधण्यात येणार आहे आणि ज्याच्यावर महिलेचं नाव प्रथम असेल. म्हणजे समाजामध्ये जे महिलेला काही जे दुय्यम स्थान होतं किंवा पितृसत्ताक व्यवस्थेमुळे तिच्याकडे जो पाहण्याचा दृष्टिकोन होता तो काही अंशी कमी करण्याचा प्रयत्न अशा योजनेतून नकळतपणे केला जातो. PM Vishwakarma योजना जी आहे त्याच्यामध्ये पारंपरिक कारागीर असेल यांनासुद्धा खूप सवलती मिळतात, त्यांना काम करण्यासाठी काही कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. हस्तकला व्यवसाय जे आहेत आपले त्यांना एक व्यासपीठ देण्याच्या उद्देशाने अनेक योजना राबल्या जातात. तर मला असं वाटतं की हे जे आपलं स्थिर सरकार येत्या 3 टर्ममध्ये जे आपल्याला भेटलेलं आहे त्याच्यामुळे निश्चितच देशामध्ये खूप काही चांगल्या गोष्टी घडत आहे आणि जर हे सरकार कायमस्वरूपी टिकून राहिलंच तर आपल्याला आपला देश अधिक प्रगतीपथावर जाईल असा निश्चितच या निमित्ताने मी विश्वास व्यक्त करते.
विशेष प्रासंगिक हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.